SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सोमवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सिन्नर तालुक्यात सुमारे 21 रुग्ण हे कोरोनाबाधित आढळले. त्यात शहरात 18 तर ग्रामीण भागातील 3 रुग्णांचा समावेश होता. त्यामुळे आता बाधित रुग्णांची संख्या ही 600 पार गेली आहे. तर 432 रुग्ण हे पूर्णतः बरे होऊन घरी परतले आहेत. बरे होणाऱ्या रुग्णसंख्येत मंगळवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी आणखी 32 रुग्णांची भर पडल्यामुळे आता ही संख्या 464 इतकी झाली आहे. यावेळी उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयातून बरे झालेल्या रुग्णांनी आरोग्य विभागाचे आभार मानले.
सिन्नर तालुक्यात सोमवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी एकूण 21 रुग्ण हे कोरोनाबाधित आढळल्याने तालुक्यात खळबळ उडाली. त्यात शहरातून 18 तर ग्रामीण भागातून 3 रुग्णांची नोंद झाल्याने शहरवासियांच्या चिंतेत भर पडली आहे. आतापर्यंत एकूण रुग्णसंख्या ही 600च्या पार गेली आहे. त्यातच बरे होऊन घरी परतणाऱ्यांची संख्या देखील वाढत असून ती संख्या 432 इतकी होती. मंगळवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी आणखी 32 रुग्ण उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयातून पूर्णतः बरे होऊन त्यांची घर वापसी झाल्याने त्यांची संख्याही 464 इतकी झाली आहे. सिन्नर येथील आरोग्य विभागातील डॉक्टर, नर्सेस, आरोग्य कर्मचारी व सफाई कामगार यांच्या अथक प्रयत्नांनी या ठिकाणचे असंख्य रुग्ण हे पूर्णतः बरे होऊन त्यांची घर वापसी होत आहे. यावेळी असंख्य रुग्णांनी येथील आरोग्य विभागाचे मनापासून कौतुक करत त्यांचे धन्यवाद मानले.
मध्ये राहतो, रामनगरीमध्ये. मी 28 तारखेला साधारण ताप आला, इथं आलो मी 29ला, नंतर स्वॅब दिला, 31 तारखेला सांगितलं पॉझिटिव्ह असल्याचं. आलो इथं, जॉईन झालो. भीती होती पहिली, पण इथलं वातावरण, इथला स्टाफ, इथली भावना लोकांची इतकी दर्जेदार आणि ती इतकी उत्तम आहे की अर्ध्या एक तासात सगळी मनातली भीती गेली, दडपण गेलं आणि अतिशय चांगल्या वातावरणात इथल्या स्टाफचं सहकार्य, त्यांची ट्रीटमेंट खूप चांगली आहे, खूप चांगली आहे. म्हणजे कधीच विसरणार नाही. पहिल्या वेळी मी हॉस्पिटलला एवढ्या दिवसासाठी पहिल्या वेळी मी दवाखान्यामध्ये आणि त्याच्यामुळे ती वेगळी भीती होती, पण अर्धा एक तासात ती सगळी भीती गेली आणि मी या बाकीचे पेशंट आहेत त्यांना मी आधार द्यायचो. आणि आता सांगितलं मी मॅडमला, बाकीच्या लोकांना की क्वारंटाईन पिरियड जो 14 दिवसाचा आहे तो संपल्याच्या नंतर मी स्वतः इथे येणार आहे मदत करायला. इथे या स्टाफला स्वतः मी मदत करणार.
त्याला इथं दवाखान्यात आली तर मला तिकडं त्रास होत होता, इकडं आली तर इथे मी 5 दिवसापासून होती, पण आज सुखरूप घरी आले.
20 तारखेला रिपोर्ट आल्यानंतर इथं ॲडमिट झालो आणि रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर मनात पहिल्यांदा खूप भीती होती, पण इथं आल्यानंतर सर्व स्टाफचं वगैरे व्यवस्थित वागणं बोलणं, खास करून पवार मॅडमचे खूप आभार, त्यांनी खूप सहकार्य केलं. वारंवार येऊन त्यांनी विचारपूस करत होत्या सर्व पेशंटचे वगैरे. सर्वांचे खूप खूप आभारी, सर्वांनी खूप व्यवस्थित सहकार्य केलं. सर्व हा सफाई कामगार, इथल्या नर्स वगैरे सर्वांचे खूप खूप आभारी आहोत.
इथल्या सर्व कर्मचारी वृंदांनी डॉक्टरांनी आम्हाला चांगले सहकार्य दिले, आम्हाला आनंदी आनंद केला. आमचं सर्वांना.
यावेळी आरोग्य विभागाच्या वतीने उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी स्वतः घेऊन शासनाच्या नियमांचे पालन करावे असे आवाहन केले आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज आता आपण बघितलेलंच आहे की सिन्नर DCHC आणि CCC मधून जवळजवळ 32 रुग्णांना आपण कोरोनामुक्त करून डिस्चार्ज केलेला आहे. यामध्ये सर्व वयोगटातील लोक सहभागी आहेत या डिस्चार्जमध्ये. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त असे वयस्कर 86 वर्षाचे बाबा आपण आज येथून डिस्चार्ज केलेला आहे. येथून घरी जाताना म्हणजे एक कोरोनाची जी काही भीती होती ती त्यांच्या मनातून कुठेतरी कमी झालेली आहे. आणि ज्या वेळेस ॲडमिट त्यांना करण्यात आलं होतं तेव्हा कोरोनामधून आपण बाहेर पडू की नाही अशी शंका त्यांच्या मनात होती, पण आज घरी जाताना ते अत्यंत समाधानी होते. आणि मला असं वाटतं हीच येथील सर्व कर्मचाऱ्यांच्या कामाची पावती आहे. दिवसेंदिवस रुग्णसंख्या ही वाढतच आहे, परंतु सर्वांनी आता आपली काळजी अधिकाधिक काळजी घेणं गरजेचं आहे. कारण आपण जसं पाहतो डिस्ट्रिक्टलाही सर्व हॉस्पिटलमध्ये बेड फुल असतात आणि त्यातूनच आरोग्य यंत्रणा, प्रशासन सर्वांवरच याचा ताण पडत आहे. परंतु जर आपण योग्य ती काळजी घेतली तर कुठेतरी ही चेन ब्रेक करण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे, हे सर्वांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. धन्यवाद.